वडगाव कोल्हाटी परिसरातून अल्पवयीन मुलगी बेपत्ता, अज्ञात आरोपी विरुद्ध वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. आज शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी वाळूज MIDC पोलिसांनी माहिती दिली की 21 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजता एका फिर्यादीने वाळूज MIDC police ठाण्यात तक्रार दिली की 21 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता फिर्यादी यांची 16 वर्षाची अल्पवयीन मुलगी घरात कोणाला काही न सांगता निघून गेली आहे. तिचा आजूबाजूला नातेवाईकांमध्ये शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. त्याच्या अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी फूस लावून पळवून नेले असावे, अशी तक्रार फिर्यादीने वाळूज MIDC police ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गाडगे हे पुढील तपास करीत आहे, अशी माहिती आज शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी वाळूज MIDC पोलिसांनी सदरील माहिती दिली आहे.